नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या संदर्भात जी काही चर्चा गेले काही दिवस सुरू आहे हे आपण सर्व ऐकतोय. या संदर्भामध्ये तिकडचे प्रसूतीतज्ञ डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिला होता आणि त्यांच्यावर सध्या सगळं लक्ष आहे की ते याच्यामध्ये दोषी ठरतील का किंवा त्यांचा याच्यामधला नेमका रोल काय होता, काय भूमिका होती, या संदर्भातली चर्चा सुरू आहे. वेगवेगळे अहवाल जे ते समोर येणार आहेत आणि त्याच्यामधून नेमकं या प्रकरणामध्ये दोषी कोण आहे हे स्पष्ट होणार आहे. हे प्रकरण काय आपल्या सगळ्यांना कल्पनाच आहे. जे विधान परिषदेचे आमदार आहेत Amit Gorkhe, त्यांचे पी ए सुशांत भिसे यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. त्या गर्भवती होत्या आणि त्यांना योग्य उपचार मिळू शकले नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. या कारणास्तव दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे कुठेतरी केंद्रस्थानी आलेलं आहे आणि त्याच्यात या डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिला. आता या सगळ्या प्रकारामध्ये घैसास यांना लक्ष केलं जाते हे स्पष्ट आहे, कारण त्यांचा प्रथम संपर्क भिसे यांच्याशी त्यावेळेला आला जेव्हा ते पत्नीला घेऊन रुग्णालयामध्ये आले होते त्यांना ॲडमिट करण्यासाठी, आणि त्यावेळेला घैसास यांनी दहा लाख रुपये भरणं आवश्यक आहे. खरं तर वीस लाख रुपये होणार आहेत, कारण जी बाळं जन्माला येतील ती दोन बाळं आहेत, जुळी आहेत, त्यामुळे ती प्रीमॅच्युअर स्थितीत असल्यामुळे तुम्हाला वीस लाख रुपये खर्च येऊ शकतो असं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आणि ते त्यातला दहा लाख रुपये तरी भरा, किमान पाच लाख तरी तुम्ही भरले पाहिजेत असं बातमीमध्ये या संदर्भात माहिती देण्यात आली होती. जी पुणे मिररमध्ये पहिल्यांदा बातमी आली त्याच्यामध्ये हा उल्लेख होता की पाच लाख तरी भरा. पण त्यानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते घडलं, हे सगळ्या घडामोडी घडत गेल्या आणि शेवटी एकोणतीस मार्चला हे सगळं प-, पहिल्यांदा घडलं आणि एकतीस मार्चला या ज्या तनिषा भिसे आहेत, सुशांत भिसे यांच्या पत्नी, त्यांचं निधन झालं. तर या सगळ्या प्रकारामध्ये आज अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि सगळ्यात आता हा मुद्दा जो आहे तो म्हणजे डॉक्टर घैसास याच्यात या सगळ्याला जबाबदार आहेत आणि त्यामुळे त्यांना दोषी धरा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा वगैरे वगैरे चर्चा समोर येत आहेत. आणि स्वतः आमदार Amit Gorkhe जे आहेत त्यांनी सुद्धा हे आरोप केलेले आहेत आणि त्यांनी घैसास यांना जबाबदार धरत त्यांना दोषी मानलेला आहे. अनेक वेळेला त्यांच्या मुलाखती ज्या आहेत त्या पत्रकारांसमोर होतात आणि त्यावेळेला घैसास हे कसे दोषी आहे त्याला आणि त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी आता जो राजीनामा दिलेला आहे तो सुद्धा त्यांच्या मनामध्ये कुठेतरी ही खंत असेल किंवा त्यांना कळलं असेल, वाटत असेल की आपली चूक झाली म्हणून त्यांनी राजीनामा दिला असावा असं गोरखे म्हणतायत. पण या सगळ्या प्रकारामध्ये काही प्रश्न निर्माण होतात ते आपण लक्षात घेतले पाहिजे की एकोणतीस मार्चला ज्या वेळेला भिसे कुटुंब त्या ठिकाणी गेलं आणि त्यांनाही पैसे भरण्यास सांगण्यात आलं, ती पैसे भरण्याची त्यांची तयारी नव्हती, तेवढे पैसे त्यावेळेला त्यांच्याकडे नव्हते, तीन अडीच ते तीन लाख रुपये ते भरू शकत होते. अशा वेळेला काही लोक म्हणजे आमदारांचा किंवा मुख्यमंत्री कार्यालयातून फोन जात होते असं म्हटलं गेलं, त्या बातमीमध्ये तसा उल्लेख आहे. पण स्वतः Amit Gorkhe जे आहेत ते म्हणतायत की मी सुद्धा या भिसेंच्या संपर्कात होतो, माझे ते पी ए आहेत आणि स्वतः भिसे यांनी अनेकांना मदत केलेली आहे, अनेक रुग्णांना मदत केलेली आहे, त्यामुळे मी त्यांच्या सातत्याने टचमध्ये होतो. मग प्रश्न निर्माण होतो की स्वतः आमदार गोरखे हे या ठिकाणी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, भिसेंशी सतत संपर्कात होते, पण मग मदत का मिळू शकली नाही? काय नेमकी मदत त्या ठिकाणी कमी पडली? ती करता येणं सहज शक्य होतं. म्हणजे सर्वसामान्य माणूस जो आहे तो अडचणीत आला तर अनेक वेळेला आपण पाहतो तो आमदाराकडे धाव घेतो, नगरसेवकाकडे धाव घेतो, खासदाराकडे धाव घेतो, पटकन त्याची एखादी चिठ्ठी मिळवतो, त्या चिठ्ठीच्या माध्यमातून कुठेतरी त्याला मदतही मिळते, दिलासा मिळतो. पण Amit Gorkhe हे तर आमदारच आहेत स्वतः, तर त्यांच्याकडून नुसते ते टचमध्ये आहेत असं म्हणतायत, पण नेमकी मदत काय झाली? म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये त्यांनी फोन केले तर त्यांच्या शब्दाला काही किंमत नाही असं त्या ठिकाणी म्हणायचे की काय, किंवा तसं दिसतंय. त्यांनी जर संपर्क केला असेल, त्यांनी डॉक्टर घैसासांशी ते बोललेत का हे माहिती नाहीये. ते जर नुसतेच भिसेंच्या संपर्कात असतील तर मग नेमका फायदा काय झाला? जर आमदारांच्या पीएलाच अशा पद्धतीने अडचणींचा सामना करावा लागत असेल तर याच गोरखेंकडे जर एखादा सर्वसामान्य माणूस गेला तर त्याला कशा प्रकारची मदत मिळू शकेल, ती मिळू शकेल का? त्यापेक्षाही पुढे जाऊन आपल्याला पाहावं पाहावं लागेल की आत्ता राज्यामध्ये कोणाचं सरकार आहे तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, मुख्यमंत्री भाजपाचे आहेत, Devendra Fadnavis आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली असंख्य लोकांना मदत मिळत असते रोज. असे अनेक उदाहरणं आलेली आहेत, त्याचा डेटा सुद्धा समोर आलेला आहे, किती लोकांना मदत केली जाते, अत्यंत अडचणीच्या क्षणी ती मदत केली गेलेली आहे आणि ते लोक वाचलेले आहेत किंवा त्यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. म्हणजे एकूण आरोग्य व्यवस्थेबद्दल किंवा अशा प्रकारच्या मदतीबद्दल Devendra Fadnavis हे किती संवेदनशील आहे ते अनेक उदाहरणांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मग अशा वेळेला आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री आहे, त्या फडणवीसांचा जर फोन गेला असता तर निश्चितपणे ही मदत मिळू शकली असती, कोण नाही म्हणाल असतं. एखाद्या खासगी हॉस्पिटलला जरी मुख्यमंत्र्याचा फोन गेला तर त्या हॉस्पिटलचा जो कोणी मालक असेल, डायरेक्टर असेल, तो धावत सुटेल मदत करण्यासाठी. मग या इस्पितळामध्ये, दीनानाथ मंगेशकर इस्पितळामध्ये हा फोन मुख्यमंत्र्यांकरवी करण्यामध्ये गोरखे कमी पडले का, हा प्रश्न निर्माण होतो. त्यांनाही सहज शक्य होतं, त्यांनी फोन केला असता फडणवीसांना ही सगळी परिस्थिती सांगितली असती, किती इमर्जन्सीचं प्रकरण आहे, तात्काळ मदत हवी आहे, काय आर्थिक मदत हवी आहे किंवा तुर्तास ऍडमिशन तरी करून घेत घेतलं पाहिजे, तर ते होऊ शकलं नसतं का? मी याच्यातून पक्षातीत नाचक्की झाली की आपल्या पक्षाचा सरकार आहे, आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे आणि आपण आपल्या पीएच्या पत्नीसाठी मदतही करू शकत नाही. घैसास दोषी आहेत किंवा नाही आहेत हा सगळा नंतरचा चौकशीचा भाग आहे, त्याचा अहवाल येईल मुख्यमंत्र्यांकडे किंवा सरकारकडे, सगळे अहवाल जमा होतील, त्यातून ठरवलं जाईल. पण प्रश्न आहे तो मदतीचा. आपण पाहिलेलं आहे की अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेली आहेत. आता Eknath Shinde मुख्यमंत्री होते, म्हणजे मुख्यमंत्र्याची ताकद काय असते, किती अफाट ताकद असते मुख्यमंत्र्याकडे, त्याचा शब्दाला किती मान असतो, हे आपण अनेक उदाहरणात पाहतो. एकनाथ शिंदेंनी त्यावेळेला आपल्याला आठवत असेल, विरोधी पक्षातले नेते आहेत एकनाथ खडसे, हे आजारी होते, त्यांना मला वाटतं हार्ट अटॅक आलेला होता. त्यावेळेला Eknath Shinde हे आपल्या गावात होते, दरे गावामध्ये, तरी देखील त्यांनी त्यांच्यासाठी एअर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली आणि त्यांना इस्पितळामध्ये पोहोचवलं, त्यामुळे ते बचावले. आणि त्यांनी ते आभार मानले सुद्धा नंतर की एकनाथ शिंदेमुळे आज मी वाचलेलो आहो आहे म्हणून. अशाच पद्धतीने बिहारमध्ये एक घटना घडली होती, तिकडच्याही लोकांना तात्काळ इथे महाराष्ट्रामध्ये आणणं उपचारासाठी, एक काय स्फोट झाला होता त्याच्यामध्ये काही लोक होरपळले होते महाराष्ट्रातले, Eknath Shinde मुख्यमंत्री असताना ते केलं. म्हणजे मुख्यमंत्र्याची ताकद किती आहे? मग फडणवीसांना असा फोन करून हे करता आलं नसतं का? पण तो केला गेलाय का की फडणवीसांनी फोन करूनही दीनानाथ मंगेशकर रुग्णालय ऐकलं नाही असं म्हणायचंय? म्हणजे ही परिस्थिती आहे की आमदार जे आहेत ते आज आरोप करतायत घैसास दोषी आहेत किंवा घैसासांना आता चूक आपली लक्षात आली असेल म्हणून त्यांनी राजीनामा दिला, पण मग गोरखेंनी नेमकी मदत काय केली हा प्रश्न निर्माण होतो की नाही? ती मदत झाल्याचं दिसत नाही, कारण मदत झाली असती तर तात्काळ भिसेंच्या पत्नीला तिथेच ऍडमिशन मिळालं असतं. आणि तो प्रसंग आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, तुम्ही वाचलं असेल अनेक वर्तमानपत्रांमध्ये किंवा चॅनलवर पाहिलं असेल, एकोणतीस मार्चला सकाळी नऊ वाजता भिसे कुटुंब तिथे आलेलं आहे आणि दोन अडीच वाजता ते तिथून निघून जातं, म्हणजे जवळपास पाच एक तास ते तिथे आहे. वारंवार सांगितलं होतं पाच तास वाया गेले, पाच तास वाया गेले, का वाया गेले? जर आधीच ही तजवीज झाली असती की बाबा आपला पीए तिथे पोचतोय पत्नीसह, त्याला तात्काळ ऍडमिशन मिळायला पाहिजे, काय काय करावं लागेल, कोणाशी बोलावं लागेल, किती पैशांची गरज लागेल, हे सगळं झालं असतं तर ते ऍडमिशन तेव्हाच झालं असतं. तर गोरखे त्यांच्या टचमध्ये होते पण काही झालं काहीच नाही, उपचार तिथे मिळूच शकले नाहीत. त्यांना शेवटी ससून हॉस्पिटलला जावं लागलं, तिथेही त्यांना ते तिकडची व्यवस्था पटली नाही म्हणून ते पुढे सूर्या हॉस्पिटलला गेले, तिथे डिलिव्हरी झालेली आहे. म्हणजे जवळपास चोवीस तासांचा अवधी गेलेला आहे. अशाच्यात नेमकी मदत काय मिळाली मग? आणि शेवटी मणिपाल हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करावं लागलं कारण परिस्थिती आणखी बिकट बनली तनिषा भिसे यांची, आणि शेवटी तिथे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कोणाकोणाला जबाबदार धरायचा आपण? मी इतकी मृत्यूनंतर सुद्धा तनिषा भिसे यांची ही जी काही ससे उलपट आपण करतो आहोत ते करू नये असं वाटतं, पण पर्याय नाहीये त्याला, कारण याचा एवढा विचका करून ठेवलेला आहे या सगळ्या प्रकरणाचा. डॉक्टरांना जबाबदार धरायचा, त्याने राजीनामा द्यायला सांगायचा, म्हणून हा प्रश्न सुटत नाहीये. आमदारांनी स्वतः काय केलं, कोणत्या प्रकारची मदत केली, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होणार की नाही? आणि सत्ता असताना, भाजपाचाच मुख्यमंत्री असताना आणि तो सुद्धा अत्यंत सक्षम संवेदनशील मुख्यमंत्री असताना का मदत होऊ शकली नाही? त्यांच्या संपर्कात नव्हते का आमदार? त्यांच्यापर्यंत पोचलं नाही का? पोचवण्यात आलं नाही का? ते झालं असतं तर तिथेच ऍडमिशन झालं असतं, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातच उपचार झाले असते. आज कदाचित तनिषा भिसे या जिवंतही असत्या, पण दुर्दैवाने ते झालेलं नाही. ज्यावेळेला घैसास यांचं काही ते नाव आलं तर त्यांच्या आई वडिलांच्या रुग्णालयावर हल्ला करण्यात आला. कोणी केला तर भाजपच्याच काही कार्यकर्त्यांनी, आणि त्याची तोडफोड केली, नासधूस केली. या दोन्ही घटनांमध्ये भाजपाची नाचक्की झाली. म्हणजे इथे काही कोणी त्याच्यामध्ये सामील होता अशातला भाग नाही, पण नाचक्की झाली की जिथे मदत आपलं सरकार असतानाही मदत मिळवून देऊ शकलो नाही आपण, आमदार मदत मिळवून देऊ शकले नाही तिथे, त्याला काय म्हणणार आणखी? आरामात मदत मिळवून मिळवून देता आली असती, पाच तास ते वाया गेलेच नसते. हे जे काय झालं त्यात ही नासधूस करण्याची शक्यता नव्हती, त्याच्यामुळे भाजपाची नाचक्की झाली. मग हे अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी काय उपयोगाचे असा प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झाला तर त्यात काय चूक आहे की जे आपल्या पीए साठी सुद्धा शब्द टाकू शकत नाहीत किंवा त्यांच्या शब्दाला वजन नाही किंवा ते नेमके कोणाला संपर्क करायचा आहे, त्या संपर्काच्या माध्यमातून त्याला मदत होईल असं करू शकत नाही, तर सर्वसामान्य माणूस कोणत्या आशेने त्यांच्याकडे बघेल, हा विचार करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.